नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला ही माझी लोखंडाची कढई पाहत तळल्यामुळे किती घाण झालेली आहे. तर मी एकच वस्तू वापरून ती चकाचक अशी स्वच्छ केलेली आहे. तर मी तुमच्याबरोबर ती कशी केली ते शेअर करणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही तेलकट कढई स्वच्छ करण्यासाठी आधी धुवून घेतलेली आहे व त्यावर एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच पितांबरी टाकलेली आहे. हो, पितांबरीने आपली ही लोखंडाची अगदी तेलकट चिकट झालेली कढई खूप छान अशी निघते. पितांबरी टाकल्यानंतर अशा प्रकारे सॉफ्ट स्क्रबर घ्या किंवा मग हार्ड स्क्रबर घेतला तरी चालेल. ते छान असे स्वच्छ धुवून घ्या. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी थोडासा फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलेला आहे, पण पितांबरीने खूप छान असं आपली ही लोखंडाची कढई निघते. लोखंडाची भांडी वापरायला आपल्याला सर्वांनाच आवडतात, पण ती स्वच्छ करायची तर अशा प्रकारे हे हॅक वापरून पहा, अगदी छान व झटपट असे स्वच्छ निघतात. ही तरी माझ्याकडून जास्त तेलकट झालेली होती. जर रोजच्या वापरातील असेल व आपण पितांबरीने घासली तर खूप चकाचक अशी व पटकन स्वच्छ होते. पहा, धुल्यानंतर कशी निघालेली आहे. तुम्हाला जर माझे हे क्लिनिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर पहा कशा प्रकारे आपली कढई स्वच्छ झालेली आहे. तुम्हाला याच्यापुढे कोणता व्हिडिओ क्लिनिंगचा आवडेल पाहायला ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आपण स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्याला थोडेसे तेल लावून ठेवायचे, म्हणजे गंज पकडत नाही. तेल लावल्यामुळे गंज पकडत नाही व खूप दिवस अशीच आपण स्वच्छ करून ठेवलेली कढई तशीच्या तशी राहते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.